नमस्कार, Ravi Satyashodhak या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज आलो आहे धाराशिव जिल्हा, तालुका वाशी आणि गाव यशवंडी. इथले आमदार तानाजी सावंत आहेत, जे सध्या शिंदे गटात आहेत. त्याच्यानंतर त्याच्या आधी 15 वर्ष राहुल भैया मोटे हे आमदार होते. मागच्या निवडणुकीत 2019मध्ये त्यांचा पराभव झाला आणि ते शरद पवार या गटाकडून निवडणूक लढू शकतात, म्हणजे अजून तर तिकीट फायनल झालेलं नाही. हे दोन उमेदवार आहेत आणि तिसऱ्या उमेदवाराचंही नाव घेणं महत्त्वाचं आहे, वंचित बहुजन आघाडी पक्ष, कारण 2019ला वंचित बहुजन आघाडीला 28,000 मतदान या भूम परांडा वाशी या मतदारसंघात झालं होतं, म्हणून त्यांचंही नाव घेणं इथं मला गरजेचं आहे. तर आपण नागरिकांचा सर्वे घेऊ आणि ही पूर्ण व्हिडिओ अनकट असणार आहे. ही व्हिडिओ मी कुठेही कट करणार नाही, तुमचं म्हणणं जसं तसं मी यूट्यूबवर मांडणार आहे. तर आपण विधानसभेचा आता कौल घेऊ. बोला, आता तुमचं नाव सांगा.
माझं नाव सचिन अंकुश हाके आहे.
काय वाटतंय सरकारबद्दल? या अलीकडे, इकडे या जरा. या या पुढे.
या सरकारची भूमिका जी आहे ती सगळी खोटारडी आहे. जो भाजप सरकार जे आहे आताचं, तो धनगर समाजाला आरक्षण दुसऱ्या अधिवेशनात देणार होते, त्यांना काय आरक्षण आम्हाला दिलेलं नाही. आता जे आमचे भाऊ जे पंढरपूरमध्ये उपोषण करायला जे बसलेत त्यांच्याकडे काय दखल घेतली जाणार नाही, असं सरकार आम्हाला काय नको. ह्यासाठी आम्ही आता वंचित बहुजन समाज आघाडीला आमचे गावकरी सगळे पाठिंबा देणार आहेत.
वंचित बहुजन आघाडीला उमेदवार प्रवीण दादा
प्रवीण दादा रणबागुल.
चालेल, अजून कोणी बोलतंय? बरं, प्रवीण दादा रणबागुल काम करतील का तुमचं? त्यांनी काय भूमिका काय मांडली त्याच्याबद्दल, धनगर आरक्षणाबद्दल?
त्यांना शेतकऱ्यासाठी भूमिका मांडलेली आहे. जे हमी भाव जी नाही ते आम्हाला देणार आहेत दादा, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे.
मग महाविकास आघाडी नको का?
महाविकास आघाडीची आम्हाला काय नको.
वंचित बहुजन आघाडी.
हां.
चला चला, अजून कोणी या बोला. मग तुम्ही या ना, बोला, तुमचं मत मांडा.
बोला काय
या या पण त्या माईक मध्ये ऐकू गेलं पाहिजे. हा, सांगा.
सचिन हाके म्हणले ते हेच मान्य आहे आम्हाला.
सचिन हाके हे जे म्हणले ते मान्य आहे, वंचित बहुजन आघाडी.
मान्य तर.
हा. चल तुम्ही बोला. तुम्ही व्हिडिओ चालू करायच्या आधी चांगलं बोलू लागला तुम्ही. सोयाबीनचा मुद्दा तुमचा जाऊ दे लोकांपर्यंत या. हा. बोला, काय म्हणते सोयाबीन?
सोयाबीनचं कसं आहे, सगळ्या ह्याच्यावर का नाही भाव आम्हाला मिळावा चांगला. हा, शेतकरी का नाही कष्ट करून नुसते मरायला लागल्यात आणि पावसा पाण्याने जे हे जे होतं ना नुकसान, भरपाईसुद्धा गेल्या वर्षी म्हणले होते, गेल्या वर्षी भरपाईसुद्धा आम्हाला मिळणार नाही सोंडीला. हां, वाशी तालुक्यात आहे. तर आम्हाला ही योजना सगळं व्यवस्थित झाले पाहिजे.
हा,
ती लाडकी बहीण योजना दिली मग घरात येतील की महिन्याला 1,500?
मग आमचं नाहीत कोणी लाडकं.
ठीक आहे, 21च्या पुढे केलं 18ला मतदान
मग
लाडकी
आहे, असं नाही का?
लाडक्याचं काय, लाडक्याचं सोडून द्या आम्हाला, लाडक्याचं घेणं देणं का आम्हाला?
नाही नाही
लाडकी बहीण सरसकट कुठे केले त्यांनी?
लाडक्याचं तुम्ही द्या.
नाही नाही लाडकी बहीण
सरसकट
21च्या पुढे केले त्यांनी बी.
ऐका ना, लाडकी बहीण चालू
सरसकट.
लाडकी बहीण करायची असेल तर कागदपत्र मागायच नाही गरज पंचायतीनं.
केलेली आहे, पण आता सरकारनं काय केलेलं आहे, तेलाचं भाव 30-40 रुपये वाढवले आहेत. म्हणजे इकडं द्यायचं आणि इकडं काढायचं ही सरकारची भूमिका आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना देण्यापेक्षा जे हमी भाव द्या, जे आम्हाला जे आहेत
हमी भाव दिलेला चांगला.
या इकडून बोलायला.
सुखसोयी त्यात GST हे सगळं कमी करा, हे असलं GST पूर्ण बंद करा.
GST, हा GST मुळे महागाई वाढली.
हां, GSTमुळे आमची महागाई वाढली. 1500 देण्यापेक्षा पेट्रोल डिझेल पुन्हा शेतकऱ्याला हमी भाव हे असं द्या, पेट्रोल डिझेल कमी करा.
बाकी असंच म्हणण्यात आलं, दुसरं काय मग?
या बोला. ते पगार तुम्हाला चालू आहे का ज्येष्ठ नागरिक?
पगार माझी चालू बी नाही, नाही पगार चालू.
पगार नाही चालू अजून. चल तुम्ही बोला. आता विधानसभा निवडणूक होईल, अजून तर जाहीर झालेली नाही.
हां
आणि मग हे सरकार जे आहे महायुती सरकार, भाजप, शिंदे गट, अजितदादा गट, हे सरकार पाहिजे का तुम्हाला परत?
नाही नाही पाहिजे, पण आरक्षण दिलं तर पाहिजे, आरक्षण नाही दिलं तर नाही पाहिजे.
मग हे तुमचं
धनगर आरक्षण जे मागं लांबलं आहे ते पूर्ण झालं पाहिजे.
मग ते तर काय आता 1-2 महिन्यात होऊ शकत नाही.
हो झालं तर नाही झालं तर मग काय त्यांना मग काय काय त्याला द्यायचंच नाही मतदान. ज्याला दिलं त्यांनी आरक्षण तर द्यायचं मतदान, नाही तर नाही द्यायचं.
घेऊ शकत नाहीत आरक्षण.
हां, आरक्षण जर होत असेल तर घ्यायचं त्याकडून.
या तुम्ही या. हा या मत मांडा, तुमचं
बोला बोला बोला.
बोला बोला, काय आपल्याला हाय ते मग नोकऱ्या नाही तर आपण त्यांना काय करायचं?
मत महाराष्ट्रात गेलं पाहिजे.
त्याला आरक्षणाला नोकऱ्या तर लागतील ना,
हा असं या, कोणी पण या, बोला.
नोकरी तर पाहिजे ना. या महाराज,
नेमकं काय आहे आज माहित नाही तर.
आपला हा सांगतो नेमकं काय ते सांगतो
ते काय नाही
का पकडून नेत नाही तर
या.
आपल्याला
हे वंचित बहु समाज,
कोणी आपल्याला,
हा
आपला
वंचित बहुजन आघाडीचा आपलं सर्वे चालू आहे.
होय,
आपल्याला पकडून नेत नाहीत कोणी.
कोणत्या आघाडीचं
पकडायचं काय, पकडायचं काय संबंध नाही, ते पकडत नाही कोणी भेट आता.
ऐका ना, आपला विधान नाही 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 नाही, इकडं बघा, इकडं बघा.
बोला बोला बोला, काय नाही
विधानसभा निवडणूक नोव्हेंबरमध्ये होऊ शकते, अजून काही जाहीर झालेली नाही. तर आपण सर्वे करायला आलो, गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे, सरकारवर खुश आहेत का, का सरकार बदललं पाहिजे का, तिसरा पक्ष वंचित बहुजन आघाडीला चा उमेदवार इथे असू शकतो, तो निवडून दिला पाहिजे, तुमचं मत काय ते मांडा.
म्हणजे आपलं आरक्षण विषय, ओबीसीचं आपलं आरक्षण टिकावा ह्यासाठी
आरक्षण पाहिजे. हा, आपलं आरक्षण दिलं तर चालतंय, ते
का तुमचं मला वाटतं
तिसरा पक्ष.
टिकावा आणि आमचं ती NT आरक्षण
हा, त्यासाठी
या गावात धनगर समाज किती आहे?
ती पाहिजे.
हे ह्या गावात धनगर समाज टोटल 90% आहे, 10% इतर समाज आहे.
म्हणजे इथं हा धनगर आरक्षणाचा प्रश्न आहे
हा
हा,
या गावामध्ये.
हा, धनगर
बरं, बाकी
धनगर आरक्षण आहे.
आरक्षण आहे
तुम्हाला भाव मिळतो का, का लाडकी बहीण योजनेवर तुम्ही खुश आहेत का, तुम्हाला महागाईचं काय आहे सांगा.
समधीकडे खुश आहे, फक्त ते आपलं आरक्षण घ्या. खुश आहे समजा, तेवढे दिवस सारे खुश आहे.
सांगा, मी धरतो माईक, तुम्ही फक्त बोला.
पूर्ण मतदान त्याला द्यायचं, काय नाही त्याला.
कोणाला?
जी आम्हाला आरक्षण देईल त्याला, जी आरक्षण देईल त्याला पूर्ण पुरं गावाचं मतदान त्याला.
आरक्षण देईल त्याला, जे आरक्षण देईल त्याला मतदान.
हम्म, हम्म, हम्म.
हो, की धनगरला आरक्षण मिळलं पाहिजे.
हा, एकाचं सुद्धा नाही असं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हो हो.
धनगर समाजाला मिळालं पाहिजे.
हा, 10-12 दिवस झालं बसले तो उपोषणाला.
कुठं ST मधून मिळालं पाहिजे.
पंढरपूरला
हा, ST मधून
हां
ST मधून मिळाल्यावर मजा आहे की हो मग.
मग दिलं तर आहे ना. आता त्यांनी 60-70 गुंठ्याला गुंफी
नाही दिल्यावर काय करतो? दिला पाहिजे ना.
एसटी मधून मिळालं तर मजाच मजा आहे. एसटीचं जे मेरिट आहे खाली असतं, खूप खाली असतं एसटीचं मेरिट.
अहो, शासन कुठलंच कामं करीना ते. आता पवन चक्क्यात त्यातलं एक दिवस गेलं तर 1500-1500 रुपये कमी करता येते.
या या या. सांगा पवन चक्क्याचं. या भागात बघा पवन चक्क्या बऱ्याच लावल्या त्याच्यामध्ये, त्याचं काय?
पवनचक्क्यावाल्याचं जे आहे का, हे पवनचक्क्या पुरे आहेत आणि जे राखण जे जातात त्यांचा एक दिवस नाही गेलं तर 1,500 कट होतात ते.
हां.
आणि त्याच्यावर जरा काहीतरी शासन गेलं पाहिजे. 2 दिवस आता महिनाभर गेला तो तर महिन्यातनं त्याचं जवळजवळ 4-4 हजार कापतात. मग ही त्याला काय शासनाने त्याच्यावर करायला पाहिजे ना. रातचं जात्यात, दिवसा जात्यात, तरी त्याच्यावरती का कपात होती, त्याच्यावर ते शासनाने काहीतरी निर्णय घ्यावा.
बरं, भाजपवाले शिंदे गटाचे नाही का इथं कोणी?
सारीच आहे शिंदे गटाचीच आहेत, समजी
ओ गाडीवाले, हां,
शिंदे गटाचे कोणी नाही इथं.
एकच आहेत.
<laughs> हा आरक्षण दिलं तर शिंदे गटाचं.
आरक्षण दिलं की सारी शिंदे गटाचीच आहेत. नाही, शिंदे गटाचीच आहे सारी.
ओ इकडे कॅमेऱ्यात यायला तुम्ही बोलायला या इकडे पुढे. ही बोलतेत का हे?
ए बोला त्यांना बोला.
नाही कोण बोलत.
जाऊ दे मग, चला करायची का बंद व्हिडिओ?
हा चालेल.
हां, अजून नाही कोणी बोलणार आहे.
नाही, तुम्ही बी जरा बोलून आरक्षणासाठी मला पुरा गाव देतोय मला मतदान.
<laughs> नाही, तुमचं म्हणणं आलंय ना त्यात, <laughs> तुमचं म्हणणं आलंय याच्यामध्ये.
आम्ही बोलत नाही, आता आम्ही तर बोललं तर आलेच की त्यात.
हां,
एक बी नाही मला दुसऱ्याला जायचं, कोणी देऊ दे आरक्षण,
तर या गावचा पण सर्वे पाहिला तर
धनगर आरक्षण
धनगर आरक्षणच या गावचा महत्त्वाचा मुद्दा आहे.
कुठल्या पक्षाने देऊ दे त्याला.
ज्या पक्षाने धनगर आरक्षण म्हणजे ST मधून त्यांची जी मागणी जे देतील त्यांना हे पाठिंबा देणार आहेत. तर गाव किती लोकसंख्या? लहान गाव आहे वाटतं.
लहान गाव आहे आमचा, हजार हजार लोकसंख्या आहे.
हां, गाव थोडंसं लहान असल्यामुळं आपल्याकडं बोलायला मेंबरसुद्धा कमीच आहेत.
नाही, सोयाबीनीमुळे कमी इथं,
सोयाबीनमुळं सोयाबीन काढायला गेले.
काढाय चालू.
चालेल.
काढा चालू, लोक गेलेत ना.
तर हे आपण नागरिकांचं मत घेतलं आणि हे मत आपण अनकटपणे तुमच्या पुढे मांडलेले आहेत. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच विधानसभेचे सर्वे तुमच्यापर्यंत येत राहतील. Thank you.